समदा धुळेकरसले रामराम आणि जय महाराष्ट्र. आदिशक्ती आणि खानदेची कुलस्वामिनी आई एकविरा देवीला नमन. धुळ्यातील माझ्या लाडक्या बहिणीने, लाडक्या भावानं, गेले 2 महिने मी रात्रंदिवस फिरतोय. दिवसाचे 24 तासही कमी पडत आहेत. प्रचाराचे दिवस कमी आहेत, रोज सभा रॅली आहे. त्यामुळे धुळ्यातील माझ्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना भेटण्याची खूप इच्छा असून मी तिथे प्रत्यक्ष येऊ शकलो नाही. त्याबद्दल मी सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या धुळ्याचं भविष्य आपल्याला उज्ज्वल करायचं आहे. या सर्वांगीण विकासासाठी, कल्याणासाठी शिवसेनेला पर्याय नाही. विकासाचं हे स्वप्न साकार करण्यासाठी धुळे महापालिकेवर भगवा फडकवण्याचं आवाहन मी करतोय. आपलं धुळे राष्ट्रीय महामार्गाचं लॉजिस्टिक आणि व्यापाराचं केंद्र आहे. या भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या शहराला आधुनिक पायाभूत सुविधा देण्याचं काम गेल्या 3-3.5 वर्षात आम्ही केलं आहे. या शहराच्या विकासासाठी आपण तब्बल 1186 कोटीचा महाप्रकल्प मंजूर केले. हा धुळ्याच्या कायापालटाचा रोडमॅप आहे. माझ्या माता भगिनीने, धुळेकरांचा सर्वात मोठा प्रश्न आहे पाणी. हा तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे, याची मला जाणीव आहे. पाण्याच्या प्रश्नाचं राजकारण न करता त्यावर उपाय हा मार्ग आम्ही निवडला आहे. 169 कोटीच्या अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू केलं. त्यामुळे शहराच्या 60% भागात 2 दिवसाआड नियमानं पाणी पोहोचतं. हे पाणी पोहोचवण्यासाठी आम्ही वीज बिलाच्या भुर्दंड धुळेकरांना बसणार नाही याची काळजी घेतली आहे. अक्कलपाडा योजनेपासून ते धुळे शहरापर्यंत 44 किलोमीटर अंतरावरून गुरुत्वाकर्षणाद्वारे पाणी आणलं. हा बदल तुम्ही स्वतः अनुभवत आहात. धुळे शहर आणि हद्दवाढ झालेल्या क्षेत्रासाठी 177 कोटी रुपयांची पाणीपुरवठा योजना आम्ही मंजूर केली आहे. योजनेतून 21 ठिकाणी जलकुंभ बांधण्यात येत आहेत. स्वच्छ प्रदूषणमुक्त पांझरा नदी ही फक्त घोषणा नाही, तर आगामी काळात धुळेकरांना प्रत्यक्ष अनुभवायला, पाहायला मिळणार आहे. मी मुख्यमंत्री असताना धुळ्यातल्या रस्त्यांसाठी 328 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. आता धुळ्यातले रस्ते कात टाकीत आहेत. विकासाचं चक्र आणि धुळ्यात फिरायला लागलं आहे. धुळ्याला गुंतवणुकीसाठी आकर्षक शहर बनवण्याचा आमचा आराखडा तयार आहे. आधुनिक, स्वच्छ आणि महिलांना, ज्येष्ठांना, मुलांना सन्मानानं वापरता येतील अशी सार्वजनिक शौचालय उभारण्याचं काम हाती घेतलं आहे. आम्ही सुरू केलेली लाडकी बहीण योजना बंद होईल अशा अफवा काही जण पसरवत आहेत, पण लाडक्या बहिणींना मी सांगतो, कुणी माईका लाल जरी आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. लाडक्या बहिणींचा आशीर्वाद ही शिवसेनेची ताकद. लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा आशीर्वाद जोपर्यंत आहे तोपर्यंत हा एकनाथ शिंदे कुणालाही घाबरत नाही. एकदा आमच्या हातात सत्ता दिली की आम्ही धुळ्याच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र मेहनत घेऊ. येत्या 15 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना रेकॉर्ड ब्रेक मताने विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.